नमस्कार, आज आपण आहोत इचलकरंजीमध्ये. इचलकरंजीतला हा इंडस्ट्रियल एरिया आहे. इंडस्ट्रियल एरियामध्ये सध्या ही गेलेली जी तुम्ही ट्रक बघताय, ह्या ट्रक खाली एका महिलेचा अपघाती मृत्यू झालेला आहे. ह्या रस्ता जर बघितला तर अरुंद रस्ता आहे हा व ट्रॅफिक पोलीस असतील, RTO असेल, यांनी जे ट्रकवाले आहेत, अवजड वाहन जे आहेत, ते नियम कुठेतरी धाब्यावर बसवतात की काय असं दिसतं आहे. ह्या नियमावलीला डावलून हे लोक सध्या मालवाहतूक अति लोड केली जात आहे व पोलीस प्रशासनाचं देखील काम आहे आणि RTOचं देखील काम आहे की इथली जी वाहतूक व्यवस्था आहे ती सुरळीत केली पाहिजे, जेणेकरून कुणाचा अपघाती मृत्यू होऊ नये. आता ही एक दुर्दैवी घटना घडलेली आहे. एका महिलेचा मागच्या चाकामध्ये मृत्यू झालेला आहे व हा रस्ता देखील मोठा केला पाहिजे. व हा रस्ता पाहू शकताय तुम्ही, हा रस्ता इकडचा आहे, हा रस्ता अरुंद आहे व ह्या रस्त्याच्या ह्या ठिकाणी ॲक्सिडेंट झालेला आहे. सध्या RTOला माझी एक कळकळीची विनंती आहे की हे जे अवजड वाहन येणारे आहे त्यांना दिलेलं टायमिंग व ह्यांचे असणारे सगळे नियम हे व्यवस्थित चेक करावे आणि पोलीस प्रशासनातले जे RTO police असतील किंवा ट्रॅफिक पोलीस असतील, ह्याच्यातून त्यांना फक्त दंड मारण्यात इंटरेस्ट आहे की काय असं दिसतंय. ट्रॅफिकची व्यवस्था देखील ट्रॅफिक पोलिसांनी केली पाहिजे आणि RTOने देखील इथली ट्रॅफिक व्यवस्था सुरळीत केली पाहिजे, जेणेकरून येत्या काळामध्ये कुणाचा अपघाती मृत्यू होणार नाही. काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की या नेमकं काय घडलं इथं आणि त्यावेळी ते इथं हजर होते का? सर, इथं ज्यावेळी ॲक्सिडेंट झाला तुम्ही होता का इथं?
आज पाहिलेला आहे, लोक म्हातारा एक जात होता, त्यांनी ओरडला की बाई सापडल्या जातात. पण ही समस्या आत्ताची नाही आहे, खूप दिवसापूर्वीची आहे आणि या अशा बऱ्याचशा घटना या रोडला झालेल्या आहेत. यामध्ये असे ट्रक लागलेले आहेत साहेब, प्रत्येक वेळी आम्ही अडचणी सांगतोय, पण याची काही ॲक्शन घेतली जात नाही आहे आणि याची दक्षता नगरपालिकेने, महानगरपालिकेने घ्यावं ही विनंती आहे.
तुम्ही पाहू शकता, हे ट्रक जे आहे, असं ट्रक देखील इकडं पार्किंग केले जातात. तर साईडला बघा, हे ट्रक देखील असे पार्किंग केले जातात. त्यांना पार्किंगचे वाहनतळ जे आहे नेमून दिलेलं असेल, तिथं त्यांनी ट्रक असेल किंवा इतर ज्या अवजड वाहनच्या गाड्या असतील, लक्झरी असतील, ह्या शहरामध्ये येण्यासाठी एक नियमावली नेमून दिलेली आहे. त्यांना त्या टायमिंग नंतर त्यांना आत प्रवेश करायचं कायद्यानं बंधनकारक आहे. अंदाजे एक 8च्या पुढं संध्याकाळी हे ॲक्च्युली त्यांनी आत प्रवेश केला पाहिजे, जेणेकरून रहदारी ज्यावेळी कमी होते त्यावेळी ट्रक असतील, लक्झरी असेल, हे सगळे जे लोक आहेत, असं यातनं दिसतंय की हे कायदा आणि सुव्यवस्था हे फाट्यावर बसवतात की काय, आणि हे कायद्याची कुणाला भीती नाही ह्यातनं पण जाणवत आहे. माझे RTOला पुन्हा एकदा कळकळीची विनंती आहे की RTOने ज्या नियमावली आहेत त्या नियमावलींचं पालन हे काटेकोरपणे केलं पाहिजे. फक्त दंड मारणे ह्याच्याकडनं लक्ष देता तर लोकांचा जीव सुरक्षित कसं राहील, एक सुरक्षित ट्रॅफिक कसं इचलकरंजीला देता येईल आणि एक सुरक्षित नियमावली इचलकरंजीसाठी कशी राबवली जाईल हे या पोलीस यंत्रणेने दाखवून दिलं पाहिजे इचलकरंजीकरांसाठी. कारण की जीव खूप महत्त्वाचा असतो, तो जीव इचलकरंजीकरांचा वाचला पाहिजे. ह्यातले काही चुकी कुणाची आहे व दोष कुणाचा आहे हे न्यायालय नक्कीच ठरवतील आणि पोलीस देखील त्याचा तसा पाठपुरावा देखील करतील. हे सगळी दृश्य जे तुम्ही पाहिला होता ही दृश्य होती आंबेडकर पुतळ्याजवळची इंडस्ट्रियल एरियामधली. हा इंडस्ट्रियल एरिया आहे, रश इथं कायम असते, त्याच्यामुळं इथं कायमस्वरूपी पेट्रोलिंग देखील झालं पाहिजे ट्रॅफिक पोलिसांचं, जेणेकरून इथली ट्रॅफिक व्यवस्था ही सुरळीत होईल. इचलकरंजीहून प्रवीण आणि पाहत रहा wireless marathi. धन्यवाद.